मिसाईल सर्टिफिकेट काढायचं होतं आपलं मिसाईल सर्टिफिकेट आणि ते रहिवाशी दाखला का काय म्हणतात ना डॉम असेल डॉम असायला रविवाशी दाखल डॉम असेल म्हणते उत्पन्न दाखला काढा उत्पन्न दाखला लागतो का आणि मग मग एक काम करा अगोदर उत्पन्नाचा दाखला काढा मग आपण रहिवाशी काढू पॅन काढ कस तुमचं उत्पन्न बघावं लागेल ना वरती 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 किती अरे पॅन कार्ड नाही पॅन कार्ड म्हणलंय मी पॅन कार्ड पॅन कार्ड नाही माहिती का आधार कार्ड ते पॅन कार्ड काढून घेतो हा मग एक काम करा पॅन कार्ड राहून द्या अगोदर आधार कार्डच घेऊन काढून आधार कार्ड पण नाही घेऊन तिकडे आधार कार्ड नाही आधार कार्ड मला माहितच नव्हतं ना घरी फोन लावून विचार त्यांनी काढलेला असेल फोन तरी आहे ना आता फोन आहे सिम कार्ड नाही ना जरा